एका नामांकित शाळेमध्ये मराठी फलक हटवून इंग्रजी फलक लावण्यात आलेत. शाळेत काम सुरू असल्याचं म्हणत गेल्या तीन दिवसांपासून ठाण्यातील सरस्वती मंदिर ट्रस्ट मराठी शाळा बंद होती. पालकांनी जाब विचारल्यानंतर संबंधित प्रकार समोर आलाय. मराठी विद्यार्थ्यांना सुट्टी देऊन इंग्रजी शाळा दाखवण्याचा घाट शाळा प्रशासनानं घातला असा आरोप मनसे नेते अविनाश जाधवांनी केलाय. दरम्यान अशी कोणतीही घटना घडली नसून सोमवारी याबाबतचा तोडगा काढला जाईल अशी माहिती शाळा प्रशासनानं दिली आहे.
मला माझं मत आहे की अकराशे विद्यार्थी जर मराठी ह्याच्यातनं शिकत असतील तर मला वाटतं मोठं मोठी पटसंख्या आहे ना. जिथे पाच दहा पंधराची पटसंख्या आहे तिथे आम्ही समजू शकतो की शाळा चालवणं कठीण आहे. पण इथे अकराशे अकराशे जर विद्यार्थी शाळेत आहेत, दरवर्षी तीनशे ऍप्लिकेशन येतात आणि हे फक्त एक वर्ग पंचावन्न लोकांना ऍडमिशन देतात. तर मला वाटतं की मराठी शाळेमध्ये आता पुन्हा लोकांना शिक मुलांना शिकवण्याची इच्छा आहे. जर त्यांची इच्छा असेल तर मला असं वाटतं की तुम्ही देखील शाळांनी देखील त्यांना मदत केली पाहिजे आणि वर्ग वर्गाची संख्या वाढवली पाहिजे. परंतु सरस्वती शाळेकडनं हे न होता त्यांनी काहीतरी नवीनच घाट घातलेला आहे आणि तो.